हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तसं पौर्णिमा उद्या पण आहे आणि आज दुपारून लागणार आहे, कारण काय उद्याच दत्त जयंती साजरी करतील बहुतेक. तर आता 7:30 वाजलेले आहे. आम्ही गेलो तर 5:30 वाजता. तर इथं हनुमान मंदिर आहे, तिकडे पण दर्शन घेऊन आलं, कारण आज आहे शनिवार आणि तोपर्यंत महादेवाचं मंदिर बंद होतं आणि तिथं दत्त महाराजांची मूर्ती आहे. तर म्हटलं चला दर्शन घेऊया. माझ्याकडे फोटो आहे एक, पण तो मिक्स म्हणजे सगळ्या देवांचा फोटो आहे त्यामध्ये आहे. तशी मी सकाळी पूजा केलीच होती. आणि आणखी एक म्हणजे काल रात्रीपासून आमच्याकडे लाईट नव्हती, तर आत्ताशी लाईट आलेली आहे. आता घरी आले तर लाईट आली. मोबाईल अजिबात चार्जिंग नव्हता. 5:30 वाजता थोडीशी आली तेव्हा 10% झालं होतं, तसंच घेऊन गेले होते मी. त्यामुळे आज तुम्हाला शॉर्ट लॉंग कोणताच व्हिडिओ बघायला भेटलेला नाही आहे. तर उद्या सर्व काही व्हिडिओ बघायला भेटतील. त्यामुळे आज माझा एकही व्हिडिओ अपलोड करता आला नाही, कारण लाईटच नव्हती रात्रीपासून. तर आता आज संध्याकाळी आलेली आहे. तर आता प्रसाद वगैरे काहीतरी बनवते आणि मग बाकीचं मग तुमच्यासोबत शेअर करेन.
तर खूप दिवसापासून चालू होतं की fruit custard बनवायचं. कस्टर्ड पावडरही होती मी आणलेली आईस्क्रीम बनवायला. म्हटलं चला आज बनवूया आणि स्वीट खाल्लं जातं, त्यामुळे काही जास्त बनवलं नव्हतं. तर कसं बनवायचं डिटेलमध्ये रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं दूध घेतलं, त्यामध्ये 2 ते 3 चमचे जे आहे आपल्याला कस्टर्ड पावडर टाकायचे आहे. छान मिक्स करून घ्यायचं, त्यामध्ये एकही गुठळी राहिली नाही पाहिजे. चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ते अर्धा लिटर दूध आहे ना ते चांगलं गरम करायला ठेवायचं आणि ते दूध चांगलं गरम करून घ्यायचं. उकळी आले की त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर जास्त टाका, कमी टाकली तरी चालते. अर्धी वाटीला पण कमी टाकलेली आहे. तोपर्यंत हे पण छान मिक्स करून घेतलं मी. आणि बघा आता दुधाला उकळी आली आहे आणि या स्टेजला आपल्याला साखर टाकायची आहे. साखर त्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर जे आपण कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स केलेलं आहे ना, तर ते थोडं थोडं करून त्यामध्ये टाकायचं. थोडं थोडं करून टाकत राहायचं आणि कंटिन्यू हलवत राहायचं. पूर्ण याच पद्धतीने टाकून द्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनटं कमी गॅसवरती थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तुमच्या आवडीचे तुम्ही फ्रूट टाकू शकतात. तर इथं मी डाळिंब आणि ॲपल कट करून टाकलेलं आहे, तुम्हाला जे आवडत असेल ते टाकू शकतात. आणि त्यानंतर एक थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं थंड होण्यासाठी आणि थंड झाल्यानंतर याची टेस्ट ना एकदम अप्रतिम लागते, खायलाही छान लागतं आणि लहान मुलांनाही आवडतं. तर मस्त आपलं fruit custard तयार आहे, तर नक्की बनवून बघा. त्यानंतर इथं जेवणामध्ये ना मी मेथीची भाजी आणि चपाती बनवत होते यांच्यासाठी.
तर उपवास दत्त जयंतीचा उपवास कोणी पण एक जण पकडला तरी चालतो किंवा सगळ्यांनी म्हणजे दोघांनी पकडला तरीही चालतो, पण आम्ही एकच म्हणजे मीच पकडणार होते, ते नव्हते पकडणार, त्यामुळे मग त्यांच्या दोघांसाठी मेथीची भाजी आणि चपाती बनवली होती. सुकी भाजी छान लागते, पण एवढंच आहे की आता अर्धा किलो आणली तरच सुकी भाजी होती, नाही तर पावमध्ये मग रशीची भाजी करावं लागते. तर इथं जे आहे तर माझी भाजी पण बनवून झाली आणि लगेच त्याच्यासोबतच मी चपाती पण करून घेते. भाजी शिजायला टाकली आणि कणिक जी होती ना ऑलरेडी आधीच भिजून ठेवलेली होती, त्यामुळे तर मस्त इथं मी चपाती आणि भाजी ही सकाळचं जेवणासाठी बनवलेलं आहे. आणि माझा लवकर स्वयंपाक झाला होता आणि पिल्लू आणि पिल्लूचे बाबा उठल्यानंतर मग इथं मी चहा बनवते, तर मस्त चहा करून दिला. आज अद्रक आणि गवती चहा टाकून आता कंटिन्यू थोडं थोडं आम्ही चहा बंद, मी तर बंदच केलेला आहे, तरी कधी कधी यांना बनवलं म्हणजे मी घेतेच, नाही तर पूर्णच बंद करून टाकणार आहे. त्यानंतर मग दुपारी इथे मी मला शेंगदाणे भाजून ठेवायचे होते, ते भाजून ठेवले. आणि तुम्हाला म्हटलं जसं की सुरुवातीला की संध्याकाळच्या वेळेस मग मंदिरामध्ये गेलो होतो. पहिले इकडं महादेवाचं मंदिर जे आहे ते बंद होतं, मग त्यानंतर म्हटलं चला शनिवार आहे तर हनुमानजीच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन येऊया, तर मग तिथं गेलो, पिल्लूलाही दर्शन करून आणलं आणि तोपर्यंत इकडं पण मंदिर ओपन होईल. तर तिथे भोलेनाथची Arti म्हणजे आपले भगवान शंकरांची Arti, आता हे लोक वेगळी म्हणतात, आपण वेगळी म्हणतो.
आज मार मोबाईल स्विच ऑफ पडतो, वर मोबाईल सिम नाकवीन.
त्यानंतर शनिवार असल्यामुळे मग हनुमान दादाची पण Arti केली. त्यानंतर हनुमान चालीसा आणि दत्त जयंती असल्यामुळे दत्तभावनी तर भरपूर वेळ गेला आम्हाला, अर्धा पाऊण तास गेला तिथेच.
सायकल
आणि बघा
एवढे कुटाने करते का मला आंघोळ करूच तर कुठून क्रीम काढली पण माझी पॉन्डची. आणि बघा किती क्रीम एवढी कॉस्टली आणलेली आणि बघा कसं हाताला लावून घेतलं. काय बोलावं आता सांगा तुम्ही.
तर फायनली घरी आले आणि आता घरी आल्यानंतर इथं शेवभाजी बनवते. खूप दिवसापासून चालले का बनवायची बनवायची, पण काही बनवणं होत नव्हतं, कारण सध्या तर थंडीमध्ये भाजीपाला पण चांगला भेटतो, त्यामुळे आणलेला होता. आणि लाईटही आलेली होती. तर एकदम साधी सिंपल पद्धत आहे, खायला पण चविष्ट लागते आणि एकदम हॉटेलसारखी शेवभाजी बनते. तर इथं कढईमध्ये मी जिरे, त्यानंतर लसूण टाकलं, कट केलेला कांदा टाकला आणि टोमॅटो टाकलेला आहे. छान फ्राय करून घ्यायचं, परतून घ्यायचं. असं जर ग्रेव्ही बनवली ना मग स्मेल वगैरे येत नाही आणि भाजी जी आहे आपली छान टेस्टी बनते. तर इथं मी छान परतून घेतलेलं आहे बघा. आणि त्यानंतर एका डिशमध्ये काढून थंड व्हायला ठेवून देणार आहे. तोपर्यंत दुसरे कामं होतील, भांडे वगैरे घासून, कारण कणिक ऑलरेडी भिजवून ठेवलेली आहे. तर हे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये याची प्युरी करून घ्यायची आहे, त्यामुळे तर तोपर्यंत बाकीचे कामं करते. तर बाकीचे सर्व काही कामं आवरून घेतले, दिवाबत्ती केली म्हणजे देवपूजा केली संध्याकाळची. त्यानंतर झाडून वगैरे पण घेतलेलं तर होतंच आधीच. त्यानंतर थोडे भांडे होते ते घासून काढले. तोपर्यंत आपलं हे कांदा टोमॅटो पण छान थंड झालं. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये त्याची छान फाईन प्युरी करून घ्यायची. आणि पुन्हा आपल्याला आता मी जे आहे तर शेवभाजी बनवायची. तर मी कढई धुवून घेतली कारण ते खाली लागतं त्यामुळे. तर इथं मी कढईमध्ये तेल टाकलं, थोडेसे जिरे टाकले, त्यानंतर कढीपत्ता टाकला, छान तडतडू द्यायचा आणि मस्त जे आहे ते आपल्याला फोडणी बसते छान. तर लसूण छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण जी कांदा, टोमॅटो, लसूणची प्युरी करून घेतलेली आहे तर ती टाकायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला ही जी कांदा टोमॅटोची प्युरी आहे ना ती पूर्ण त्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने जे तेल होतं पूर्ण त्यामध्ये मिक्स झालेलं आहे आणि आणखी तेल सुटेपर्यंत आपल्याला ती छान परतून घ्यायची आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे आहे. तर बघा इथं मी छान परतून घेतलेली आहे आणि आता यामध्ये मसाले टाकते. खूप जास्त काही गरज नसते मसाल्यांची, फक्त थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा जर साठवणुकीचा आपल्या घरामध्ये मसाला असतो तो टाकायचा आणि मस्त छान जे आहे तर मसाला प्युरीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आणि चांगलं तेल सुटेपर्यंत पुन्हा मसाला जो आहे ना तो परतून घ्यायचा आहे. तिथं मला थोडंसं तेल कमी वाटलं, म्हणजे आधी मी कमीच टाकलेलं होतं त्यामुळे पुन्हा थोडंसं टाकलं आणि आता मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आहे ना आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढा छान आपण ही ग्रेव्ही छान परतून घेऊ तेवढी भाजीची टेस्ट ना मस्त होते. तर बघा इथं आता मी छान परतून घेतलेलं आहे आणि आता परतून घेतल्यानंतर मग आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची आहे, जेवढ्या माणसांची, त्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकतात. इथं मी 2 ग्लासचं जवळजवळ पाणी टाकलेलं आहे या मेजरमेंटनुसार, तर अंदाजे. तर बघा छान पाणी टाकल्यानंतर पण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे त्या अंदाजे जरी पाणी टाकलं ना तरी पण चालते. एवढं काही म्हणजे इतकं मागे पुढे झालं थोडंफार तर चालून जातं, का परफेक्टच प्रमाण पाहिजे असं काही नाही आहे. तर बघा इथं मी पाणी टाकलेलं आहे. मला आधी खूप घट्ट वाटलं म्हणून म्हटलं त्याला थोडं पाणी टाकून घेऊया आणि पुन्हा पाणी टाकलं त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर इथं मी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकते आहे. तर कोथिंबीर टाकल्यानंतर पण पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर एक कमी गॅसवरती छान एक उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर इथं मी एक वाटीभर आपली जी जाड शेव असते ती टाकलेली आहे. तर शेव टाकल्यानंतर पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 2-3 मिनटे कमी गॅसवरती छान शेव त्यामध्ये टाकल्यानंतर शिजवून घ्यायची. म्हणजे खूप जास्त वेळ लागत नाही, पण कडक पण चांगली लागत नाही, थोडीशी भिजलेलीच त्यामध्ये चांगली लागते. तोपर्यंत हे भाजीपाला वगैरे घेऊन आलेले होते. तर मग पपई पण आणलेली होती, तर पिलूला पपई खायची होती म्हणून मग ते कट करत आहे, तर कट करून द्या म्हटलं त्याला. आणि कधी कधी छान गोड निघते, ही काही इतकी गोड नव्हती निघाली, बिया एवढ्या नव्हत्या तरी पण एवढी काही टेस्टी नव्हती, खूप जास्त गोड. आणि गावाकडे जे आपल्या झाडांचे असतात त्या किती गोड असतात बापरे. तर बघा इथं मस्त आपली शेवभाजी तयार झालेली आहे, चविष्ट एकदम हॉटेलसारखी, खायलाही मस्त आणि घरच्या घरी मस्त आपली शेवभाजी तयार आहे. तर आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवण करायला. मस्त शेवभाजी, चपाती, लिंबू, कांदा आणि इथं आवळ्याचं मी जाम घेतलेलं आहे, लिंबूचं लोणचं काहीतरी असतंच. तसा आजचा छोटासा आणि मस्त स्वीट आणि शॉर्ट असा व्लॉग होता. तर कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.